नमस्कार, साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूर जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर देशातील पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजंट सात नवरी गावाचा शुभारंभ करण्यात आला. त्याविषयीचा हा वृत्तांत.
केंद्रीय दूरसंचार मंत्रालय आणि राज्य शासनाच्या मदतीनं नागपूर जिल्ह्यातील सातनवरी गाव आधुनिक तंत्रज्ञान आधारित सेवा उपलब्ध करून देत देशातील पहिलं स्मार्ट गाव बनलं आहे. आरोग्य आणि शिक्षणासोबतच स्मार्ट सिंचन, ड्रोनद्वारे कीटकनाशक आणि खत फवारणी, बँक ऑन व्हील स्मार्ट टेहळणी अशा एकूण अठरा सेवा कमी वेळात उपलब्ध करून देत सातनवरी हे देशातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव ठरलं आहे. गावातील शेतकरी ड्रोन आणि सेन्सरचा उपयोग करून माती परीक्षण, फवारणी, खतांचं योग्य नियोजन करत शेतीचा खर्च कमी होऊन उत्पादकता वाढणार आहे. पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता सुधारल्यानं गावकऱ्यांचं आरोग्य सुधारणार आहे. टेलिमेडिसिनद्वारे गावातच आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत. लवकरच राज्याच्या प्रत्येक तालुक्यातली दहा गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. त्याद्वारे पहिल्या टप्प्यात राज्यातली सुमारे साडेतीन हजार गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
समृद्ध गाव, समृद्ध शेती, समृद्ध शिक्षण या सगळ्या गोष्टी करण्याकरता तंत्रज्ञान गावापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि आता सातनवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलंय, पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, नागपूरच्या नाही, नागपूरच्या तर करूच, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू. म्हणजे जवळपास साडेतीन हजार पेक्षा जास्त गावं ही या ठिकाणी आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजंट करू. आणि मग पुढच्या टप्प्यात सगळीच गावं आम्हाला ती करायची आहे.
नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातून ऑनलाईन पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. त्याविषयीचा हा वृत्तांत.
नांदेड आणि मुंबई ही महाराष्ट्रातली दोन प्रमुख शहरं आता वंदे भारत एक्सप्रेसनं जोडली गेली आहेत. वंदे भारत एक्सप्रेसमुळे निश्चितच मराठवाड्याच्या समृद्धीचं दार उघडलं आहे, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. या गाडीमुळे मुंबई ते नांदेड प्रवास नऊ ते साडेनऊ तासात पूर्ण होणार आहे. नांदेडच्या हुजूर साहिबवरून बुधवार आणि मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून गुरुवार वगळता आठवड्यातून सहा दिवस या गाडीची सुविधा प्रवाशांना मिळणार आहे.
आता घेऊया धावता आढावा आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा.
यंदाच्या गणेशोत्सवात मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतल्या रस्त्यांवरच्या टोल नाक्यांवर गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या वाहनांना टोलमाफी देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान ही टोलमाफी मिळणार आहे. विमुक्त जाती आणि भटक्या जमातींच्या नागरिकांना ओळखपत्र आणि प्रमाणपत्र देण्यासाठी गावात तसंच नागरी भागात शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. याशिवाय या लाभार्थ्यांना विविध योजनांचे लाभ देण्यासाठीही शिबिरांचं आयोजन केलं जाणार आहे. राज्याला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित महाराष्ट्र करण्यासाठी व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यात येत आहे. यासाठी जनतेच्या संकल्पना जाणून घेण्यात आल्या असून यामध्ये चार लाखापेक्षा जास्त नागरिकांनी आपला सहभाग नोंदवलाय, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याविषयी झालेल्या बैठकीत दिली. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या पासष्टाव्या वार्षिक अधिवेशनाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते झालं. द्राक्ष उत्पादकांमुळे महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं समृद्धी आली असून बागायतदार संघाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन सकारात्मक आहे, असं पवार यांनी सांगितलं. राष्ट्रीय महिला आयोग आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत शक्ती संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी विकासाच्या प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढवणं गरजेचं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वेगवान लाटेत समाजात होणारे नवे बदल स्वीकारणारी आणि त्यांना सक्षमपणे सामोरं जाणारी पिढी महाराष्ट्र ज्ञान महामंडळानं घडवावी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. महाराष्ट्र ज्ञान महामंडळाच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील उपस्थित होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.